नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 मार्च सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूयात की आज कोणते तालुके आहेत ज्या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे किंवा गारपिटीची शक्यता थोडीफार बनते. पण त्या अगोदर आपण जर सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर चंद्रपूर गडचिरोलीच्या आसपास ढगाळलेलं वातावरण दिसतंय आणि अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये ढग दाटलेले आहेत थोडेसे, पण सध्या तरी विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि जसं आपण दिवस पुढे जाईल, ऊन वाढेल, तशा प्रकारे कमी दाबाचा पट्टा हा इथं ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये आणि दक्षिणेकडून किंवा दक्षिण पूर्वेकडून या ठिकाणी बाष्पसुद्धा याला मिळणार आहे. परिणामी आज दुपारनंतर विदर्भाच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता जरा अधिक आहे किंवा एखाद्या ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर नागपूर, वर्धा, यवतमाळच्याही एक दुसऱ्या भागांमध्ये, पूर्वेकडील यवतमाळ असेल, हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. तसेच नांदेडचा भाग असेल, यवतमाळचा राहिलेला भाग आहे, या ठिकाणी सुद्धा स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका पाऊस होऊ शकतो. आणि जर आपण तालुका निहाय पाहिलं की नक्की कोणते तालुके आहेत ज्यामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे, तर आजही राजुरा, गोंड, पिंपरी, बल्लारपूर, पोंभुर्णा हे जे तालुके आहेत, तसेच या ठिकाणी चामोर्शीच्या आसपास मुलचेरा, एटापल्ली, धानोरा या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे किंवा एखाद्या ठिकाणी हा गारपीट शक्यतासुद्धा राहील. त्याचबरोबर आज गोंदिया, तिरोरा, सालकेसा या तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता जरा जास्त आहे. त्यानंतर पावसाची थोडीफार शक्यता असलेले तालुके आहेत जरी जामणी, मालेगाव, वणी या ठिकाणी आणि स्थानिक वातावरण तयार होऊन हलका पाऊस झाला तर इकडे माहूर किंवा किनवट, भोकर या ठिकाणी पावसाची शक्यता ही राहील. हे आपण काही तालुके सांगितले आहेत. या तालुक्यांव्यतिरिक्तही जे जिल्हे आपण सांगितले आहेत त्या जिल्ह्यामधील इतर ठिकाणी पावसाची शक्यता ही राहू शकते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.